नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. सर्वप्रथम उजनी कालवा लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची वार्ता. आज पुणे येथे झालेल्या बैठकीमध्ये उजनी धरणातून उजनीच्या उजवा व डावा कालव्यात रब्बी हंगामाचे दुसरे आवर्तन सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. साधारणपणे सात टी एम सी पाणी उजनी उजवा व डावा कालव्यातून सोडले जाणार असल्याची माहिती लाभक्षेत्र प्राधिकरण सोलापूरचे अधीक्षक अभियंता धीरज साळे यांनी दिली. उजनी कालव्यात रब्बीचे दुसरे आवर्तन सोडले जाणार असल्यामुळे कालवा लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून साधारणपणे पुढील तीन महिने कालवा लाभक्षेत्रात पाणी टंचाई जाणवणार नाही. धरणातून कालव्यात पाणी सोडले जाणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. सध्या उजनी धरणात एकूण पाणीसाठा एकोणीसशे एकोणचाळीस पॉईंट अडोतीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच अडुसष्ट पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी असून त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा एकशे छत्तीस पॉईंट सत्तावन्न दशलक्ष घनमीटर म्हणजेच चार पॉईंट ब्याऐंशी टी एम सी आहे, तर धरण टक्केवारी नऊ टक्के एवढी आहे. कालव्याचे आवर्तन संपल्यानंतर धरण साधारणपणे मायनस नऊ ते दहा टक्के होणार आहे. उजनीमधून आज गुरुवार अकरा जानेवारी रोजी रात्री पाणी सोडले जाणार आहे. सध्या सीना-माढा उपसा सिंचन योजनेतून दोनशे सत्त्याण्णव क्युसेक्स, दहेगाव उपसा सिंचन योजनेतून एकशे वीस क्युसेक्स, बोगद्यामधून दोनशे क्युसेक्स तर भीमा नदीत पाच हजार क्युसेक्स विसर्ग सोडला जात आहे.